नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. प्रत्येक पक्षाचा अजेंडा जो आहे तो आता जवळपास सेट झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल की निवडणुकाच अजून लागलेल्या नाही तर अजेंडा कसा काय सेट होईल? पण महापालिका निवडणुका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या नोव्हेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये होतील हे मी यापूर्वीच सांगितलेलं आहे, तशी माहिती आपल्याला मिळालेली होती. त्यामुळे निवडणुकांच्या आधी साधारणतः तीन ते चार महिने पक्ष आपापला अजेंडा सेट करत असतात आणि त्याप्रमाणे पहिल्या राऊंडचा जो अजेंडा आहे तो सेट झालेला आहे. हा अजेंडा सेट करायला लावला कोणी हा खरं तर प्रश्न आहे. हा अजेंडा सेट करायला लावला तो मनसेच्या राज ठाकरेंनी. तुम्हाला माहिती असेल, राज ठाकरेंनी मराठीच्या मुद्द्यावर प्रचंड मोठं आंदोलन छेडलं. म्हणजे सरकारने हिंदी सक्तीचा जी आर काढला, या जी आरच्या विरोधात दुसऱ्या दिवसापासून निदर्शनं सुरू झाली आणि मनसेनं किंवा राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना आपल्या सोबत येण्याची एक, ज्याला म्हणतो आपण एक आवाहन केलं आणि त्याप्रमाणे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे मराठीच्या मुद्द्यावर एक आले. खरं तर या जी आरच्या आधीपासूनच राज उद्धव एकत्र येणार याच्या चर्चा सुरू होत्या, पण नेमकं निमित्त कोणतं, कोणत्या मुद्द्यावर ते एकत्र येणार तो मुद्दा राज ठाकरेंना मिळाला आणि या मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना सोबत घेतलं आणि नंतर आपण बघितलं की या हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये या दोघांनी पाच जुलैला मोठं आंदोलन आम्ही करू, मोर्चा काढू असं घोषणा केली. ही घोषणा होताच सरकार बॅकफूटवर गेलं आणि सरकारने जो हिंदी सक्तीचा जी आर होता तो रद्द केला, तो मागे घेतला. आता त्या संदर्भामध्ये एक कमिटी जी आहे न डॉक्टर नरेंद्र जाधवांची, ती नेमण्यात आलेली आहे. पण आता निवडणुकांपर्यंत तरी या बाबतीमध्ये कमिटी काही करेल किंवा काही अहवाल देईल अशी शक्यता कमी आहे. त्यामुळे आत्ता तरी तो निर्णय स्थगित झालेला आहे. या प्रकरणामध्ये मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरेंनी ही जी लढाई आहे ही जिंकली. उद्धव ठाकरेंनी, राज ठाकरेंनी पाच जुलैला विजयी मेळावा घेतला आणि या विजयी सभेमध्ये सुद्धा राज ठाकरेंनी केवळ जे भाषण केलं ते मराठी, मराठी माणूस, आमची मुंबई याच मुद्द्याला धरून आपलं स्पष्ट भाषण केलं. उद्धव ठाकरेंचंही त्यानंतर भाषण झालं, त्यांनी सुद्धा मराठीचा मुद्दा छेडला. अर्थात शिवसेनेची जी स्थापना आहे तीच मराठीच्या मुद्द्यावरनं झालेली होती, त्यामुळे उद्धव ठाकरेंनी मराठीचा मुद्दा उचलला. परंतु त्याचप्रमाणे इतर अनेक राजकीय मुद्दे त्यांनी आपल्या भाषणामध्ये आणले. पण राज ठाकरेंनी मराठीचा मुद्दा हा तसूभरही हलू दिला नाही आणि मराठीच्या मुद्द्यावरच ते चालू राहिले. त्यानंतर आपण बघितलं की राज ठाकरेंनी मीरा भाईंदरमध्ये प्रचंड मोठी सभा घेतली, ज्या सभेला खूप मोठा प्रतिसाद मिळाला. आणि या सगळ्यामुळे झालं काय, तर मराठीच्या मुद्द्यावरून एक पोलरायझेशन झालं. म्हणजे मी जे म्हणतोय तुम्हाला की पहिली राऊंड, अजेंड्याचा पहिला राऊंड हा सेट केला तो मनसेनी आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनी. तो मराठीच्या मुद्द्यावर सेट झाला, मराठी माणूस आणि आमची मुंबई. तुम्ही या दोघांच्याही भाषणाकडे जर लक्ष दिलेलं असेल तर मुंबईच्या बाबतीमध्ये जर कोणी वाकड्या नजरेनी बघत असेल, कोणी काही मुंबईला तोडण्याचं कारस्थान करत असेल तर आम्ही ते होऊ देणार नाही. या मुद्द्यापासून ते हिंदी सक्तीच्या मुद्द्यापर्यंत आणि मराठी माणसाच्या हितासाठी आम्ही एकत्र आलोय हा मुद्दा घेऊन या दोघांनी आपला पुढचा अजेंडा जो आहे तो सेट केला. आता यासाठी हा अजेंडा सेट करताना आपल्याला विचार करायला लागणार आहे की आज मुंबईमध्ये जो मराठीचा मुद्दा किंवा मराठीचा अजेंडा या दोघांनी जो सेट केलेला आहे तेव्हा मा-, मुंबईमध्ये मराठी टक्का किती आहे? तर मुंबईमध्ये आत्ताच्या स्थितीला म्हणजे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबईमध्ये पस्तीस ते अडतीस टक्के हे मराठी भाषिक आहेत. त्यामुळे जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आले तर यातला मोठा मराठी मतदार जो आहे तो या दोघांकडे वळेल असं आत्तापर्यंतचं स्टॅटिस्टिक्स सांगताय, सर्वे सांगतायत, तज्ज्ञ बोलतायत, विश्लेषकही सांगतायत. त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावर ह्या दोघांनी आपला अजेंडा सेट केला. आता मी जो पस्तीस ते अडतीस टक्क्यांचा जो मुंबईतला मराठी टक्का जर मी तुम्हाला सांगितला, पण याच्यामध्ये एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे ती म्हणजे दोन एकोणीसशे एकसष्टपासून जर आपण विचार केला, एकोणीसशे एकसष्टमध्ये मराठी टक्का मुंबईमध्ये किती होता तर तो त्रेपन्न ते पंचावन्न टक्के मराठी माणूस होता. पण तोच मराठी टक्का घसरला आणि एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जेव्हा परत एकदा जनगणना झाली त्यावेळेला तो बेचाळीस ते पंचेचाळीस टक्के इतका खाली आला आणि दोन हजार अकराच्या नुसार तो पस्तीस ते अडतीस टक्के इतका खाली आलेला आहे. ही सुद्धा एक चिंतेचा विषय आहे, हा सुद्धा एक अभ्यासाचा विषय आहे किंवा या विषयावर जे आज मराठीच्या मुद्द्याला घेऊन लढतायत त्यांनी यावर विचार करणं खूप गरजेचं आहे. पण मनसे आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मराठीच्या मुद्द्यावर आपला अजेंडा सेट केला, पण राज ठाकरेंनी भाजपला सुद्धा आपला अजेंडा या मराठीच्या मुद्द्यावरनं सेट करायला लावला. म्हणजेच काय, तर आता भाजपने ऑटोमॅटिकली जो मुद्दा आहे तो म्हणजे काय की मराठीच्या मुद्द्यावर पोलरायझेशन झालं, पण मराठी आणि अमराठी या वादामुळे अमराठी ज्याला आपण अँटी पोलरायझेशन म्हणू, हे अँटी पोलरायझेशन जे झालेलं आहे ते मात्र भाजपनी कॅश करण्याचा प्रयत्न करताय. म्हणजेच काय की मराठीच्या मुद्द्यावर जर का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जर मतदार वळत असेल तर मग अमराठी जे अ, मराठी भाषिक नाही आहेत त्यांना आपल्याकडे खेचण्याचा भाजप प्रयत्न करणार. याच्यामध्ये विशेषतः भाजपचं लक्ष आहे ते म्हणजे गुजराती मतं, मारवाडी मतं आणि हिंदी भाषिक म्हणजे उत्तर भारतीयांची मतं याकडे भाजपचं सर्वाधिक लक्ष आहे. आता याचा देखील आपण जर विचार केला तर गुजराती टक्का मुंबईमध्ये किती आहे, तो पंधरा ते सतरा टक्के गुजराती मतदार आहे. हिंदी भाषिक किती आहेत, तर हिंदी भाषिक सोळा ते एकोणीस टक्के हिंदी भाषिक आहेत. त्यामुळे या मतदारांकडे भाजपचं लक्ष आहे. पण भाजप त्याही पलीकडे जाऊन केवळ या मतदारांना आपल्याकडे आणून उपयोग होणार नाही, त्यामुळे भाजपने एक कार्ड खेळलं ते म्हणजे हिंदुत्वाचं कार्ड. आता हिंदुत्वाचं कार्ड खेळत असताना तुम्हाला लक्षात येत असेल की जेव्हा मनसेच्या कार्यकर्त्यांनी एका हिंदी भाषिक व्यावसायिकाला त्याला जेव्हा मारहाण केली त्यानंतर नितेश राणेंनी जी कमेंट दिलेली आहे ती फार महत्त्वाची आहे. नितेश राणे त्यावेळेला असं म्हणाले की एका मराठी माणसानी एका हिंदी भाषिक माणसाला नाही मारलेलं, तर एका हिंदूनी दुसऱ्या हिंदूला मारलेलं आहे. म्हणजेच यावरनं आपण लक्षात घ्यायचं की भाजपानं यामध्ये हिंदुत्वाचं कार्ड पुढे केलेलं आहे. आता मराठी माणसामध्ये सुद्धा हिंदू लोकच आहेत, इतर सगळ्या याच्यामध्ये सुद्धा हिंदी हिंदू लोक आहेत. त्यामुळे आता मराठीतली काही जे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जास्त प्रभावी आहेत किंवा हिंदुत्वाचा मुद्दा ज्याच्यावर ते प्रखर आहेत, ही मराठी मतं आपल्याकडे वळवण्याचा भाजप प्रयत्न करणार. म्हणजे मराठी टक्का हा उद्धव ठाकरे राज ठाकरेंकडे जरी जाणार असेल तरी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर काही मराठी मतं ही आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न भाजप करेल. तसंच गुजराती मतं, हिंदी भाषिक मतं म्हणजेच उत्तर भारतीय मतं, मारवाडी समाजाची मतं, अशी मतं वळवण्याचा भाजप प्रयत्न करणार. याबरोबरच जो आदर टक्का आहे तो सुद्धा कमी नाही. म्हणजे आदर टक्क्याचा जर आपण विचार केला तर तो सुद्धा सहा ते सात टक्के आहे, सात ते आठ टक्के म्हणायला हरकत नाही. त्याच्यामध्ये कोण आहे, जैन आहेत, पारशी आहेत, ख्रिश्चन आहेत, शीख आहेत, हा देखील जो समुदाय आहे तो देखील भाजप आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करेल. परंतु भाजपनी हिंदुत्वाचं कार्ड खेळून हिंदुत्व आणि जे हिंदी मुद्द्यावरनं जे अँटी पोलरायझेशन झालेलं आहे ते कॅश करण्याचा प्रयत्न भाजप करणार. त्यामुळे एका अर्थाने भाजपनं हिंदुत्वाचं कार्ड खेळून आपला अजेंडा सेट केला आहे. याच्यामध्ये आपण जर काँग्रेसकडे बघितलं तर काँग्रेसनं सुद्धा आपला अजेंडा सेट केला आहे. तुम्हाला जर का विजयी सभा आठवत असेल तर या विजयी सभ्या सभेमध्ये सगळ्यांनी सामील व्हावं असं आवाहन राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी केलेलं होतं. आता राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं सुप्रिया सुळे या विजयी सभेला गेलेल्या होत्या, पण काँग्रेसकडून मात्र कुणीही विजयी सभेला उपस्थित राहिलं नाही, आठवत असेल तुम्हाला. आता या बाबतीमध्ये म्हणजे मराठी आणि अमराठी या मुद्द्यावर काँग्रेसनं मौन धारण केलेलं आहे. आता मौन धारण केलंय म्हणजेच काँग्रेसनं आपला एक अजेंडा सेट केलाय. तुम्ही म्हणाल म्हणजे कसं काय, जर त्यांनी मौन बाळगलेलं आहे तर अजेंडा कसा काय सेट होऊ शकतो? तर हाच तर मुद्दा आहे. काँग्रेसला विजयी सभेला उपस्थित राहून हेही दाखवायचं नाहीये जे अमराठी भाषिक लोक आहेत, हिंदी भाषिक लोक आहेत किंवा इतर समुदायातले लोक आहेत त्यांना दुखवायचं नाही म्हणून ते विजयी सभेला गेले नाहीत. याचबरोबर त्यांनी मराठी आणि हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये फक्त एवढंच मत मांडलंय की आम्हाला कुठलाही मुद्दा यावर सेट करायचा नाही, म्हणजेच आम्ही हिंदीच्या विरोधात नाही आहोत, फक्त पहिली ते तिसरीमध्ये चौथीपर्यंत हा सक्तीचा असू नये आणि मराठी माणसाच्या बाबतीमध्ये तर आम्ही मराठीच्या हितामध्येच आहोत, असं काँग्रेसनं आपलं एक धोरण ठेवलेलं आहे. आणि त्यामुळे कुठंच या विजयी मेळाव्याला उपस्थित न राहता त्यांनी सगळ्या पॉकेट्समधली मतं ही आपल्याकडे कशी येतील, म्हणजे मराठी मतांवर सुद्धा काँग्रेसचा डोळा आहे, तसाच गुजराती, मारवाडी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो समुदाय आपण म्हणतो की अदर्समध्ये येतो त्याच्यामध्ये शीख, ख्रिश्चन, त्याच्यानंतर जैन, पारशी ही जी मंडळी आहेत तो सुद्धा आपल्याकडे खेचण्याचा काँग्रेस प्रयत्न करणार आहे. याचबरोबर दक्षिण भारतीय मतं, जी दक्षिण भारतीय मतं ही जवळपास सहा टक्के मुंबईमध्ये आहेत, त्यांना सुद्धा आपल्याकडे वळवण्याचा काँग्रेस प्रयत्न करेल. याचं कारण म्हणजे तुम्हाला मी सांगतो, हटाव लुंगी बजाव पुंगी हे शिवसेनेने कोणे एकेकाळी ही घोषणा दिलेली होती. आज या मराठीच्या मुद्द्यामुळे कुठेतरी मनामध्ये आज दक्षिण भारतीयांच्या ही जी घोषणा होती ही आता आठवू लागलेली आहे. त्यामुळे त्याचा परिणाम हा काँग्रेस आपल्याकडे सकारात्मक पद्धतीनं करून घेण्याचा प्रयत्न करेल. त्याचप्रमाणे गुजराती किंवा हिंदी भाषिक समुदायाच्या बद्दल जी एक घोषणा दिली गेली होती, आमची मुंबई तुमची भांडी, त्यामुळे याही घोषणेमुळे जो अमराठी वर वर्ग आहे तो आपल्याकडे वळवण्याचा काँग्रेस प्रयत्न करेल. अशा पद्धतीने किंवा ज्या उत्तर भारतीय लोकांना मारहाण झालेली आहे तो जो दुखावलेला वर्ग आहे तो आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करेल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निवडणुकीमध्ये काँग्रेस शिवसेना ठाकरे गटाबरोबर युती करण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. कारण जर काँग्रेस बरोबर भाजप शिवसेना ठाकरे गटाबरोबर जर युती केली आणि राज ठाकरे जर त्यांच्याबरोबर असतील तर त्याचा सर्वाधिक फटका आपल्याला बसेल हे काँग्रेस जाणतं. त्यामुळे काँग्रेस आता शिवसेनेबरोबर युती करण्याच्या मनस्थितीत नाही. आणि काँग्रेसला भीती ही पण आहे की लोकसभेमध्ये आपल्या महाविकास आघाडीमुळे आपली जी एक हक्काची वोट बँक आहे, मुस्लिम वोट बँक, आज ती सगळ्यात जास्त आहे. म्हणजे जवळपास अठरा ते एकवीस टक्के ही मुस्लिम वोट बँक आहे जी शिवसेना ठाकरे गटाकडे लोकसभेच्या काळामध्ये वळाली, ते सुद्धा मविआ म्हणून ती ठाकरे गटाकडे वळाली. आज ती परत वोट बँक आपल्याकडे काँग्रेसला खेचावी लागणार आहे. जर ती खेचली गेली नाही तर मुंबईतलं काँग्रेसचं अस्तित्व जे आहे ते संपुष्टात येईल. त्यामुळे कुठल्याच मुद्द्यावर आपण भाष्य न करणं हाच अजेंडा काँग्रेसनं सेट केलेला आहे. आता या सगळ्यामध्ये जर का कुणाची अडचण झालेली असेल, कुणाची गोची झालेली असेल तर ती झालेली आहे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची. शरद पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल मी जास्त का नाही बोलत, तर शरद पवारांची राष्ट्रवादी ही मुंबईमध्ये तितकी स्ट्रॉंग नाही. सातत्याने आपण जर बघितलं तर पाच ते सात नगरसेवकांच्या पलीकडे फार मोठी मजल ही राष्ट्रवादी मारू शकलेला नाही. त्यामुळे आपण राष्ट्रवादीची भूमिका जी आहे ती आत्ता गृहीत धरत नाही आहोत. परंतु आत्ता मी जसं तुम्हाला म्हटलं की या सगळ्या मुद्द्यांवरनं अडचण जी झालेली आहे ती एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची. एकनाथ शिंदेंना धड मराठीचा मुद्दा रेटता येतोय, कारण हिंदी सक्तीचा जो जी आर आहे तो एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनीच काढलेला आहे, शिक्षण मंत्र्यांनीच काढलेला आहे. त्यामुळे धड मराठीच्या मुद्द्यावर आपण आहोत हे त्यांना सांगता येईना, हिंदीच्या विरोधात आपण नाही हे त्यांना बोलता येईना. त्यामुळे मुख्य अडचण जी झालेली आहे एकनाथ शिंदेंची. याशिवाय हिंदुत्व हा देखील शिवसेना एकनाथ शिंदे गटाचं प्रमुख जरी कार्ड असलं तरी या मुद्द्यावर भाजप हा सगळ्यात स्ट्रॉंग आहे. त्यामुळे तिथं सुद्धा सेटबॅक बसण्याची शक्यता ही शिंदे गटाला वाटती आहे. त्यामुळे या सगळ्या अजेंडा सेट करण्याच्या सगळ्या पक्षांच्या रेसमध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना मात्र ही अडचणीत सापडल्याचं चित्र हे आपल्याला बघायला मिळत आहे. आता एका मुद्द्यावर खूप चर्चा चालू आहे, ती म्हणजे ज्या मुद्द्यावर मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले, एका व्यासपीठावर आले. या व्यासपीठावरनं उद्धव ठाकरे असं म्हणाले की आम्ही आता एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठी. मग बराच काळ गेला, अजून राज ठाकरे आपले पत्ते ओपन करत नाहीये. याचं कारण मित्रांनो तुम्ही समजून घ्या, हे एकत्र येणार आहेत हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो. राज ठाकरे उद्धव ठाकरे हे एकत्र येणार, परंतु ते महापालिका निवडणुकीत किंवा स्थानिक स्वराज्य निवडणुकीत युती करतीलच का, मुंबईत ते करतीलच का, याची शक्यता खूप कमी आहे. याचं कारण म्हणजे की आत्ता जर का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी युती केली तर जो मुस्लिम मतदार आहे तो शिवसेना ठाकरे गटावर नाराज होईल. कारण एक तर राज ठाकरेंनी मधल्या काळामध्ये एक हिंदुत्वाची स्वीकारलेली भूमिका, दुसरं मशिदींवरचे भोंगे काढा याचा धरलेलं या विष या विषयावरनं केलेलं आंदोलन, यामुळे याची हानी ही ठाकरे गटाला होऊ शकते. त्यामुळे ना ठाकरे गटसुद्धा निवडणूक पूर्व मनसेबरोबर युती करण्याच्या मनस्थितीत आहे. त्यामुळे दोघंही आता या प्रकारे बघतायत की या निवडणुकीमध्ये आपण दोघंही आपली ताकद आजमावू. आणि आज मनसेकडे तसंही कोणीच नाही, ना आमदार आहेत, ना खासदार आहेत, ना नगरसेवक आहेत. त्यामुळे आपण या निवडणुकीमध्ये आपली ताकद दाखवून देऊ. आपल्याबरोबर सुद्धा मतदार आहेत, आपले सुद्धा नगरसेवक निवडून येऊ शकतात, हे मनसेला दाखवायचं आहे. आणि ते वजन घेऊन मग आपल्याला बार्गेन करता येऊ शकतं की सत्तेमध्ये आम्हाला अशा पद्धतीचा वाटा पाहिजे. मनसे किंवा राज ठाकरे अत्यंत हुशार चाली खेळत आहे, म्हणून आतापर्यंत राज ठाकरेंनी आपले पत्ते ओपन केलेले नाहीत. पण त्याचबरोबर राज ठाकरेंना हेही माहिती आहे की आत्ता उद्धव ठाकरेंच्या बरोबर जाण्यामध्ये शहाणपण आहे. त्यामुळे जरी त्यांनी निवडणूक पूर्व युती केली नाही तरी निकालानंतर हे दोन भाऊ एकत्र येऊन महापालिकेवर सत्ता आणण्याचा प्रयत्न करू शकतात. आणि मी एका व्हिडिओमध्ये जे सांगितलेलं आहे की सध्या फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची जी जवळीक वाढलेली आहे, या जवळनिके या जवळणुकीचा जो फायदा आहे तो सुद्धा उद्धव ठाकरे गटाला होऊ शकतो. कारण केंद्रातल्या मोदी सरकारच्या दृष्टीनं आत्ता उद्धव ठाकरेंना बरोबर घेण्याच्या काही हालचाली सुरू आहेत आणि यामध्ये मुंबई महापालिका एक वेळ उद्धव ठाकरेंना आपल्याला द्यावी लागली तरीही भाजप त्या मनस्थितीत आहे. त्यामुळे मनसे किंवा राज ठाकरे आत्ता पूर्णतः वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहेत.
तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटतोय, मी जे याच्यामध्ये मुद्दे मांडले ते मुद्दे तुम्हाला पटलेत का, ते आवडलेत का, ते बरोबर आहेत का, हे तुम्ही तुमच्या कमेंट बॉक्समधनं आम्हाला नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.